शिंदखेडा नगरपंचायतीस नगरसेविका आयुष्यमती कमलताई रवींद्र पाटोळे यांनी मुख्याधिकारी यांना विविध नागरी समस्यांबाबत निवेदन सादर केले. निवेदनात शहरातील अनेक भागांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून झालेल्या रस्ते कामातील भ्रष्टाचारामुळे रस्ते व ब्लॉक पूर्णतः खराब झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. संबंधित रस्त्यांवरील ब्लॉकखाली पाणी साचत असून त्यामुळे मस्जिदीकडे जाणाऱ्या मुस्लिम बांधवांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे, असे नमूद करण्यात आले. विशेषतः रमजानचा पवित्र महिना सुरू होत असल्याने मुस्लिम समाजाला नमाज व धार्मिक विधींसाठी ये जा करताना अडथळे निर्माण होत आहेत. यासोबतच शहरातील ईदगाह देखील अत्यंत खराब अवस्थेत असून तेथे तातडीने डागडुजी करून आवश्यक दुरुस्ती कामे करावीत, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. ईदगाह परिसरात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छता, पाणी साचण्याची समस्या तसेच इतर मूलभूत सुविधा तात्काळ उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी करण्यात आली. निवेदन देताना प्राध्यापक नगरसेवक दीपक माळी, सन्माननीय राहुलभाऊ पाटोळे, माननीय विकीभाई खाटीक, माननीय बंटूभाऊ शिरसाट, माननीय बाबूभाई तेली, माननीय सागरभाऊ थोरात, माननीय फहीम कुरेशी, माननीय सोहेल खाटीक यांच्यासह सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरपंचायतीने सदर मागण्यांची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा नागरिक आंदोलनाचा मार्ग अवलंबतील, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
शिंदखेडा नगरपंचायतीला नगरसेविका कमलताई रवींद्र पाटोळे यांच्या माध्यमातून निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे की मुस्लिम बहुसंख्य गल्लींमध्ये जे काही समस्या आहेत, मग त्या रस्त्यांच्या असतील, गटारींच्या असतील किंवा हैदराली चौक या ठिकाणी ते चौकातला जो मुख्य रस्ता आहे, या मुख्य रस्त्यावर मुस्लिम समाज हा मोठ्या संख्येने राहत असतो आणि त्या ठिकाणी तेथील जे ब्लॉक आहेत ते मागील ज्या ठेकेदाराने जे बोगस पद्धतीचे जे कामं केलेली आहेत ते तात्काळ करण्यात यावे आणि ते कामं करून चांगल्या पद्धतीचे कामं करण्यात यावी, अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. आणि प्रामुख्याने विषय असा आहे की या महिन्यात पवित्र महिना रमजान हा येत आहे आणि रमजानच्या वेळेस या मुस्लिम समाजासाठी हा पवित्र महिना हा मानला जात असतो. म्हणून त्याच अनुषंगाने लवकरात लवकर कामं करण्यात यावी, त्या गटरीची असतील, रस्त्यांची असतील. तसेच प्रामुख्याने मुद्दा असा आहे की जे आपल्या शहराला लाभलेलं जो मुस्लिम समुदायाचं जे ईदगाह आहे त्या किंवा ते काही वस्तू ती नासधूस झालेली आहे, त्याला रिपेरिंग करून तिथे साफसफाई करून चांगल्या पद्धतीने करण्यात यावं, ही आमची नगरपंचायतीला विनंती आहे.
धुळे शहराच्या ऐतिहासिक ओळखीचा साक्षीदार असलेला पाचकंदील परिसर आज गंभीर वळणावर उभा आहे. महानगरपालिकेच्या पुनर्विकास योजनेमुळे या परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये तीव्र अस्वस्थता निर्माण झाली आहे. जागा रिकामी करण्याच्या नोटिसानंतर व्यापाऱ्यांनी थेट पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. पाचकंदील हा केवळ बाजारपेठ नाही, तर धुळे शहराच्या इतिहासाचा अविभाज्य भाग आहे. ब्रिटिश काळात उभारलेल्या या बाजारपेठांनी शहराच्या व्यापाराला दिशा दिली. आज मात्र हाच ऐतिहासिक वारसा नामशेष होण्याच्या मार्गावर असल्याची भावना व्यापाऱ्यांची आहे. व्यापाऱ्यांच्या विकासाला विरोध नाही, हे त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. मात्र पुनर्विकासाच्या नावाखाली अन्याय नको, अशी त्यांची ठाम भूमिका आहे. न्याय्य व लेखी पुनर्वसन धोरण जाहीर करावे, अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. भाडे संरचनेत पारदर्शकता ठेवावी, असेही व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. पिढ्यानपिढ्या व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांचे अस्तित्व धोक्यात येऊ नये, ही भावना व्यक्त झाली. पुनर्विकासात विद्यमान व्यापाऱ्यांना प्राधान्य देण्याची मागणी करण्यात आली. ऐतिहासिक वारशाचे संवर्धन होईल अशी हमी प्रशासनाने द्यावी, अशी अपेक्षा आहे. पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट प्रवीणकुमार रामदास परदेशी यांनी सविस्तर भूमिका मांडली. प्रशासनाने संवादातून सकारात्मक तोडगा काढावा, असे आवाहन त्यांनी केले. एकतर्फी निर्णय व्यापाऱ्यांना मान्य नसल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर कायदेशीर मार्ग अवलंबण्याचा इशारा देण्यात आला. या प्रश्नामुळे शहरातील व्यापारी वर्ग एकवटलेला दिसून येतो. पाचकंदील परिसरातील सर्व व्यापाऱ्यांनी एकजुटीचे दर्शन घडवले. पत्रकार परिषदेला विविध माध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा प्रश्न केवळ व्यापाऱ्यांचा नसून शहराच्या ओळखीचा आहे. विकास आणि वारसा यांचा समतोल साधण्याची गरज व्यक्त केली जात आहे. प्रशासन संवेदनशीलतेने निर्णय घेईल, अशी अपेक्षा व्यापाऱ्यांनी व्यक्त केली. पाचकंदीलचा इतिहास जपला जावा, हीच सर्वांची भावना आहे. आता प्रशासन पुढे काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पुनर्विकास होणार की संघर्ष वाढणार, हे येणारा काळ ठरवेल. धुळे शहरासाठी हा निर्णायक क्षण ठरत आहे. इतिहास जपायचा की केवळ इमारती उभारायच्या, हा प्रश्न आहे. पाचकंदीलच्या भवितव्यावर आज संपूर्ण शहराचे लक्ष केंद्रित झाले आहे. धुळ्यातील ऐतिहासिक वारशाचा आवाज आता रस्त्यावर उमटताना दिसतो.
हे चारही market, Lal Bahadur Shastri market, Shivaji market, Chhatrapati Shivaji market, Lal Bahadur Shastri market, Shankar market, fruit market आणि दाना बाजार येथील पाचही मार्केटचे व्यापाऱ्यांतर्फे मी आपला सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि या पत्रकार परिषदेची आता मी सुरुवात करतो.
सर्व सन्माननीय पत्रकार बंधूंना हे सर्वप्रथम सांगू इच्छितो, ही पत्रकार परिषद मी घेणार होतो हे कोणालाच माहिती नव्हता. कोणाला माहिती होतं का मी पत्रकार परिषद घेणार आहे? कोणालाच माहिती नव्हतं. मी फक्त 10-15 मिनिटं फिरलो आणि माझ्या एका आव्हानावर हे सर्व पाचही मार्केटचे ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे व्यापारी, प्रामाणिक व्यापारी बंधू या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित झालेले आहेत. याच्यावरून तळमळ दिसती की यांना आम्हाला न्यायाची किती अपेक्षा आहे, न्यायाची किती गरज आहे. तर आम्हाला असं असं आम्हाला व्यापाऱ्यांना लिहून द्या की जिथं जागा आहे तिथं मिळावी. सकाळच्या सत्रात ते हा बोलता आणि दुपारच्या सत्रात त्यांचे वकील येतात. आम्ही ना आपण होता ना?
यस, दुपारच्या सत्रात त्याने पलटी मारली.
कोणी?
नगरपालिकेच्या वकिलांनी कोर्टामध्ये. आणि मी घाबरून फी भाडं भरायला तयार झालो. मला भीती वाटली, तर मला असं वाटलं माझी दुकान तुटेल दुसऱ्या दिवशी. मी भाडं भरायला तयार झालो. दोन टप्प्यात भाडं भरा असं कोर्टात लिहून दिलं मी.
आता बघा, हे स्वतः माझ्यासोबत होते याचिका करते, तर यांनी सांगितलं आम्ही लिहून देतो आणि दुपारच्या सत्रात आले. आता यांनी सांगितलं ते डायरेक्ट पलटून गेले. ते म्हणले सर आम्हाला ऐका, महत्वाचं सांगतो, हायकोर्टात समोर महानगरपालिकेच्या वकिलांनी सांगितलं हे मी प्रत्येकाला, अशोक भाई तुम्ही होते, मी प्रत्येकाला सांगत होतो की कायद्यावर विश्वास ठेवा, कायदेशीर प्रक्रियेने काम करा, कोणत्याही प्रकारे प्रशासनाच्या गोलमोल कागदपत्रांना बळी पडू नका. आता हे जगदीश जयस्वाल यांनी सांगितलं सकाळच्या सत्रात म्हणे आम्ही लिहून देतो, दुपारच्या सत्रात हे काय बोलले, जिथं जागा आहे तिथं देणे यांना शक्य नाही. म्हणून मग आम्ही तयारी दर्शवली न्यायपालिकेवर. आम्ही स्टेटमेंट दिला न्यायपालिकेत की आम्हाला न्यायपालिकेवर पूर्ण विश्वास आहे. न्यायपालिकेचा जो निर्णय घेईल आम्ही मेरिटवर आहोत, आम्ही तिथले भाडेकरी आहोत, कोणत्याही प्रकारे आम्ही इलिगल व्हायोलेशन ऑफ लॉ केलेला नाही, इथला स्ट्रक्चरल ऑडिट झालेला नाही, नियमबाह्य पद्धतीने कारभार चालू आहे, हुकुमशाही दडपशाही पद्धतीने चालू आहे. म्हणून आणि विशेष म्हणजे आता जेव्हा हे न्यायपालिकेची अवमानना करायची मला शंका झाली की स्टे असताना आपल्याला मी ऑर्डर दिलेली आहे, स्टे असतानाही जर हे असे कारभार करत असतील तर आणि न्यायपालिकेचा अवमान व्हायची खूप दाट शक्यता झालेली आहे. म्हणून ही पत्रकार परिषद घेणे आम्हाला भाग पडली आहे.